ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
पुण्यात हेलिकॉप्टर दुर्घटना. बावधान परिसरात हेलिकॉप्टर कोसळून तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती आली आहे. सकाळी पावणे सातच्या दरम्यान ही घटना घडली असून ऑक्सफर्ड गोल्फ क्लबच्या हेलिपॅडवरून उड्डाण केल्यानंतर अपघात. दाट धुक्यामुळे हेलिकॉप्टर कोसळल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या हेलिकॉप्टरमधील अभियंत्याचा प्रीतम भारद्वाज, वैमानिक गिरीश पिलाई, परमजीत सिंग यांचा मृत्यू झाल्याची माहिती हाती आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे हेलिकॉप्टर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना घेऊन पुढील प्रवास करणार होते. हेलिकॉप्टर पुण्याच्या हेरिटेज एव्हिएशनचे असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे, असं पोलिसांचं म्हणणं आहे.
किती वाजता माहिती आली याची?
साडेसात वाजता त्यांनी टेक ऑफ केलेला आहे. ऑक्सफर्ड चं हेलिपॅड आहे, तिथून साडेसात वाजता टेक ऑफ केलेला आहे. त्याच्यानंतर पाच मिनिटांनी ही घटना घडलेली आहे. सिव्हिअर फॉग होता, फॉगमुळे ॲक्सिडेंट झालेला आहे. अ, बाकी डिटेल्स आता सगळी चौकशीनंतर निष्पन्न होतील. Thank you.